हा नमस्कार भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, कुठं कामं पण नाही ते आता उन्हाळा लागला भाऊ बहिणींनो. लय उकाडतंय बघा, लय लय म्हणजे लय, काय तुम्हाला सांगतो सोय नाही. भाऊ नसल्या उन्हामध्ये कशी कामं करायची सा सांग सांगा तुम्ही. लय लय अवघड झालं भावा बहिणींनो. कर्मानं बी काय वरण असलं ऊन कडक. लय अवघड आहे भावा बहिणींनो. लय बेकार अवस्था झाली या. काम करावं ऊन सोसना या ऊन. आता का ना भावा बहिणींनो, आता एवढा शिमगा झा- झा- झाला का ना बा भावा बहिणींनो, आता एवढा शिमगा येईल, शिमगा झाला का नाही बघायला मग लय उन्हाळा येणार आहे, मोठा उन्हाळा येणार आहे, मोठा कडक उन्हाळा येणार आहे. त्याच्यामध्ये काम करावं का घरी बसावा का समजत नाही भाऊ भावा बहिणींनो. कामाय बी असायचे लांब लांब भावा बहिणींनो, एक पण काम जवळ नाही, लांब काम आहे ती. आज तर अवस्था झाली भावा बहिणींनो. चला उठाय बसा ये नाही आला तर नुसतं काम नुसतं काम पुसतं भावा बहिणींनो. लय बेकार अवघड झाली या दावड झाली या या उन्हाळ्याने. भावा बहिणींनो, दोन वर्ष अजून गाड्या सापतं भरायच्या या. तर मग भाऊ बहिणींनो, शोरूमला एकदम काय पैसे समजा घेत नाही ती. असं महिन्याला त्यांचा त्यांचा हप्ता असतो महिन्यावर. म्हणलं एखादा मोठा काय काम लागलं तर म्हणलं भावा बहिणींनो समजा पैसे एकदा भरावा म्हणलं भावा बहिणींनो, समजा पैसे एकदा म्हणलं भरावा आणि काय म्हणजे गाडी बी नेलं होईल आपल्या ते झंझट नाही भावा बहिणींनो. मला म्हणलं पण काय कामाला गेलं की ऊन लागतंय मांदाळ.
थोडं बसलं की भावा बहिणींनो त्याचा टाक त्यांचा लागतो टाईम द्या काढून भावा बहिणींनो. तर मालकाचा टाईम लागतो लागतो द्या काढून. आता घरा बी काय करा म्हणा बा भावा बहिणींनो, बसलो देवळात येऊन हे कोणी देवळा हनुमानाचं. बाबा भावा बहिणींनो आणलं होतं गावान तास नेलं गावन गावन अक्काचं गावन आहे तर भावा बहिणींनो तिला लय मोठं व्हायचं गावन ती म्हणलं न्यावं ते म्हणलं तेवढं माझं अनुमती टाकून गावन. त्याला म्हणलं दे. तर भाऊ बहीण आणलं गावन टासून तर पिशवी अडकवली गाडीला. बसले बा भावा बहिणींनो घरी करमत नाही, लाईट पण जसे जसं जाते येते, लय उकाडतं घरी तर भावा बहिणींनो, लय उकडतं लय. भाऊ नाही तर बारा म्हणजे हवायला समजायचं ओपन समजाय भावा बहिणींनो, पण झंझट नाही काय नाही काय नाही. बसलो निवांत आता जातो घरी आता. ते आका हा त्याचं गावन आणलं होतं टाचायला, ते गेला ते नेऊन देतो भावा बहिणीनं गावन आकाचं गावन आहे इथं. असं असं वाटतं भावा बहिणीनं कुठं तरी असं जायचं जाऊन बसावं बर्फात जाऊन, पण बरं पण नाही कुठं. आणि थंडी कुठं पाणी पण नाही भावा बहिणीनं, गार पाणी गार बर्फावाने पाणी पण नाही. भावा बनवणं तू तुम्ही सारखं म्हणचाल आव्या का थुकतोय. भावा बनवणं बडीशेप खाल्ली, बडीशेप बडीशेप खाल्ले होते, थुकायची येतं भावा बहिणीनं.
एवढं तर म्हणते तिकडं चल माझ्याकडं. बाबून आपलं सोडून कुठं जायला जमल का आपल्याला? घरी आपल्याला भाऊ बहिणींनो घरी आहे आपलं, घरी बसायचं व जातं कुठं भाऊ बहिणींनो? तिथं बी काय नव्हतं, ते तिथं जाऊन नुसतं बसावंच लागेल घरी जाऊन, त्यांची त्याच्या घरी जाऊन तरी मग तिथं बस बसावंच लागेल भाऊ बहिणींनो तुझ्या घरी बी गेल्यावर. मग तर काय राहिलं मग काय बिघडतंय का आपल्या घरी? तर भाऊ बहिणींनो काम आता उद्यापासून बघू आता. कलता पण मालकाला बाबा कधी काम चालू करतोय बाबा. मला म्हणतोय काम चालू आहे ते लोडिंग काम आहे ते म्हणला दादा. आता काय भावा बोलणं असं तसं काम करावं लागतं या. आता कुठं राहण्यात बी काम नाही, ते रानात बी काम नाही भाऊ भाऊ बहिणींनो. <coughs> कोणाचा कांदा काढायला, कोणाचं काय करायला बा भाऊ बहिणींनो. आ ते मारायला भावा भाऊ बहिणींनो. ते नसतं वय औषध असतं, औषध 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 असतं का ना भाऊ बहिणींनो, ते मारायला कुठं बी काम लाग लागतं. आता काय त्यातला ते नसतो आहे पंप, त्यातलं माझ्याकडनं मागा पंप असला नाही असं हो ना भावा बहिणींनो. मी मी जायचो आणाय पंप नाव आणायचो आणि त्याचं काम नसावं असं हो ना, असं हो ना भावा भावा बहिणींनो. कोणसकट कामात ठेवा ना भावा बहिणींनो, कोणसकट कामात ठेवा ना असं म्हणजे असं काम पाहिजे बाबा भावा बहिणींनो. एका दिवस ना एका दिवस नसावा खडा, दररोज दररोज काम असावा बा भावा बहिणींनो. म्हणजे घरचे घरचे बी बागल आणि हप्त्याचं बी बागल भावा बहिणींनो. हप्तं पाणी हे होईल समजा होईल.
असं कुठे बसायचं भावा बहिणींनो, तसं चालतं का? कुठेही बसून काही करून काम तर पाहिजे भावा बहिणींनो. ऊन तर लागतंय, मारणाचं लागतं डोक्याला ऊन. कसं करायचं? दुपारच्या पुढं बसायचं भावा बहीण निवांत आणि चार वाजता काम चालू करायचं, सहा वाजता घरी यायचं भावा बहिणींनो. त्या टाईम तर लागतो त्या काढून बा भाऊ बहिणींनो. मला काय करणार, मालकांचा टाईम लागतो त्या काढून, तेव्हा मग पगार. आपण जायचो बसायचो, उन्हा ऊन असलं की तिथं आपण जाऊन तिथं बसणार ऊन असल्या भावा बहिणींनो. ऊन गेल्यावर काम चालू करायचं. बा भावा बनवते टपाड, आपलं टपाड असतं का टपाड, तेवढं अर्धा टपाड भरते ते बा भावा बहिणींनो. आणि ते ते असतं औषधात वरते ते टपाडात, मग ते मिक्स करायचं, मग ते भरायचं ड्रम असलं ते पंप असतो ते ते भरायचं भावा बहिणींनो. अडकवायचं आपण कसं अडकवतो बॅग, शाळेची बॅग कशी असते बा भावा बहिणींनो, शाळेची बॅग कशी अडकवतो शाळा जाताना तसं ड्रम अडकवायचा पाटणीव आणि पंपानं मारायचं औषध. वांग म्हणजे झाडं असतात ना फळाची, वांग टमॅटो हे असं असं असतं ते घेवडा आहे, त्याच्यावर लावतं मारा औषध बा भावा बहिणींनो. गवत लय वाढलेलं असलं गवत औषध मारायचं, म्हणजे गवत जळतं बा भावा बहिणींनो. ती गवात जायगाव जळतं, असं कुठं जमतं बा तवा लावायचे गडे गवत काढायचं, म्हणजे पचलं ते ते गवत असं येताना उगवून तर जमतं का भावा बहिणींनो. आपलं मारला मारलं का ना औषध मग सपाट होतं गावात भावा बहिणींनो, म्हणजे समजा गवात जळतं ते. कांदा बघतो भावा बहिणींनो, कुठं कांदा आहे का काढायला. आणि अजून म्हणतात अजून कांदा नाही, अजून कांदा एवढं एवढं आहे, एवढं बारकूस आहे, असा कांदा लागतो, असा मोठा कांदा नाही भावा बहिणींनो कुठं. मोठा कांदा असला ना मोठा कांदा काढायला सोपं प सोपं पडतं. तर भावा बहिणींनो आता आय होती का नाही तेव्हा आम्ही दोघं कांदा काढायला घ्यायचो कुठे बी, आपलं उक्त घ्यायचो कांदा काढाय बा भावा बहिणींनो. मग कांदा काढायचं पुढं नाही मागं कांदा काढायची. आता भाऊ बहीण नाही बी नाही बरं वाटा नाही, चालाय नाही काय नाही, देवाने माग लावले काय कोणाष्ट भाऊ भाऊ बहिणी.
बघा आता भाऊ बहिणींनो, कुठलं बी का दुकान असेल ना भाऊ बहिणींनो, ह्याला समोर ते त्याला जावंच लागतं भाऊ बहिणींनो. त्या दुकानाला स सामोरं जावंच लागतं आपल्याला. कुठलं दुकान असू द्या, ताप, खोकला, सर्दी, पेत, डोकं दुख काय बी असू द्या भाऊ बहिणींनो, डॉक्टरांना काय ना करा आपलं गोळ्या जायचं मेडि मेडिकलमध्ये गोळ्या आणायच्या भावा बहिणींनो खायची. गोळ्या खाल्लं की थोडा दुखायचा याचा कमी बरं का होतं बरं बा भावा बहिणींनो, होतं बरं अंग दुखायचं राहतं. चला भावा बहिणींनो, दाखव तिथं वाट बघत बसलं असेल माझी, अजून केतोय म्हणलं म्हणत असेल, मगापासून गेलाय मग म्हणलं असेल ती तास आहे ते ते टिप मारायला गावातला तिकडे ते बसले असेल. चला मग भावा बनवून जातो घरी आता. फक्त कुठं काम आहे का तर गवडे काम काय एवढं नाही, बघायचं आपलं कुठं काम लागलं जायचं कामाला बा भावा बहिणींनो. चला आता जातो घरी, बसलो देवळात.